फक्त आणि फक्त बिझनेसचा एकच अँगल नाही आहे. सॅटर्डे क्लबमध्ये तुम्हाला मल्टिपल स्वरूपात सगळ्या प्रकारची मदत इथे वेळेवरती मिळू शकते. आज आपल्याला असं वाटतं की मी वेगवेगळ्या शहरांमध्ये कनेक्ट कशाला वाढू? अरे, वेगवेगळ्या शहरांमध्ये तुम्ही जर बिझनेसच्या निमित्तानं, फॅमिलीच्या निमित्ताने, मुलांच्या निमित्ताने, आजकाल मुलांच्या एज्युकेशनसाठी मुलं बाहेर जात असतात. आज मुलं बाहेर गेल्यानंतर मुलांना जर त्या शहरामध्ये एखादा प्रॉब्लेम आला तर तुम्ही इथून पुढच्या 6 तासांनी, 8 तासांनी पोहोचाल, पण पहिल्या, दुसऱ्या, पाचव्या, 10व्या मिनिटाला तिथे कोण पोहोचल? तर तिथे सॅटर्डे क्लबसारखा मेंबर इमिजिएट पोहोचू शकतो. आज अशा प्रकारची वेगवेगळ्या प्रकारच्या खूप साऱ्या मदत सॅटर्डे क्लबच्या माध्यमातून यापूर्वी पण झालेल्या आहे आणि रोजच नवीन नवीन सक्सेस स्टोरी होतच असतात. त्यामुळे तुम्ही सॅटर्डे क्लबमध्ये इथे आलेत, तुमच्या सगळ्यांची एक जबाबदारी की हे संघटन आहे आपलं, ही चळवळ आहे. याला नाव जरी क्लब दिलेलं असलं पण शेवटी ही चळवळ आहे मराठी माणसांची, की मराठी माणसं हे ग्रो झाले पाहिजे, एकमेकाच्या अडचणीमध्ये उभे राहिले पाहिजे आणि जास्तीत जास्त ही चळवळ कशी आपल्याला वाढवता येईल यासाठी आपण हे सगळ्यांनी प्रयत्न करायला हवा. ॲज अ he leadership team काम करते, फक्त आणि फक्त ह्या 4-6 लोकांची ही जबाबदारी नाही आहे, ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आज भविष्यात तेही लोक तुमच्यासारखे मेंबर म्हणून बसणार आहे, तुमच्यातलेच कोणीतरी तिकडे लीडर म्हणून बसणार आहे. तर त्यासाठी जास्तीत जास्त सॅटर्डे क्लब कसा वाढेल यासाठी तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करायला हवा.